Audio Jungle.
तर मित्रांनो, मी चंदू कुंबरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपये. तर या पण शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही, या माहिती मध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हवामान बदल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हवामान बदल, नियमित पाऊस आणि नैसर्गिक आपत्ती या गोष्टी मोठ्या चिंतेचा विषय बनला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती मदत योजना अत्यंत महत्त्वाच्या ठरत आहे. पीक विमा ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सुरक्षा कवच म्हणून काम करते. नैसर्गिक आपत्ती, कीटक किंवा इतर अनपेक्षित घटकांमुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी ही योजना विशेषतः डिझाईन केली आहे. पीक विम्याचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तो शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता प्रदान करतो. जेव्हा नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणामुळे पीक हानी होते, तेव्हा विमा कंपनी शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई करते. याशिवाय पीक विमा शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीच्या बाबतीतही मदत करतो, कारण बऱ्याचदा शेतकरी पीक लागवडीसाठी कर्ज घेत असतात. महाराष्ट्र राज्य सरकारने अलीकडेच शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. डिसेंबर 2023 आणि जानेवारी 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अवेळी पावसामुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी सरकारने विशेष मदत पॅकेज जाहीर केलं आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान दिले जात आहे, जे त्यांना पुढील हंगामासाठी तयार करण्यास मदत करेल. सरकारने घेतलेला आणखी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे मदतीच्या मर्यादेत केलेली वाढ. आता शेतकऱ्यांना 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत मिळू शकते. याशिवाय जिरायत क्षेत्रातील 13,500 रुपये आणि बागायत क्षेत्रातील 27,000 रुपये या वाढीव दराने अनुदान दिले जात आहे. या निर्णयामुळे मोठ्या शेतकऱ्यांनाही लाभ होणार आहे आणि त्यांना आर्थिक व्यापक संरक्षण मिळणार आहे.
नुकसान भरपाईसाठी सरकारने एकूण 2,04,067 रुपये पॉईंट 37 लक्ष रुपयांची निधी मंजूर केले आहे. या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळणार आहे, जी त्यांना त्यांच्या नुकसानीतून सावरण्यास मदत करेल. या मदतीमुळे शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी तयारी करणे शक्य होईल आणि त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल. या सर्व उपयोजनांचे महत्त्व अनेक पातळ्यांवर आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजना शेतकऱ्यांना त्वरित मदत प्रदान करतात. नैसर्गिक आपत्तीनंतर शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळणे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण त्यामुळे ते त्यांच्या नुकसानीतून लवकर सावरू शकतात. दुसरे म्हणजे या योजना शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता प्रदान करतात. निविष्ठा, अनुदान आणि नुकसान भरपाई यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या व्यवसायात टिकून राहण्यास मदत होते. या योजनेमुळे एकूणच शेती क्षेत्राचे संरक्षण होते आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते. शेतकऱ्यांना दिलेल्या आर्थिक मदत अप्रत्यक्षपणे ग्रामीण भागातील इतर व्यवसायांनाही मदत करते. याशिवाय या योजना शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान आणि शेती पद्धती अवलंबण्यास प्रोत्साहित करतात, कारण त्यांना विम्याच्या रूपाने सुरक्षा कवच उपलब्ध असते. तथापि या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणी समोर काही आव्हानेही आहेत. सर्वात मोठे आव्हान म्हणजे या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणे. यासाठी कार्यक्षम प्रशासकीय यंत्रणा आणि पारदर्शक प्रक्रिया आवश्यक आहेत. दुसरे महत्त्वाचे आव्हान म्हणजे शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे. अनेक शेतकरी या योजनेबद्दल अनभिज्ञ असू शकतात. त्यामुळे व्यापक जागरूकता मोहीम राबवणे गरजेचे आहे. भविष्यात या योजनेची परिणामकारकता वाढवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय करणे आवश्यक आहे. प्रशासकीय विलंब कमी करण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढविला जाऊ शकतो. नुकसान मूल्यांकन आणि मदत वितरण प्रक्रियेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास अधिक कार्यक्षमता येऊ शकते. याशिवाय हवामान बदलाच्या प्रभावांना तोंड देण्यासाठी दीर्घकालीन धोरणे आणि उपाय विकसित करणे गरजेचे आहे.
थोडक्यात, पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती मदत योजना या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे सुरक्षा कवच म्हणून काम करतात. महाराष्ट्र सरकारने अलीकडे घेतलेले निर्णय हे शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीतून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळू शकतो आणि त्यांना त्यांच्या व्यवसायात स्थिरता प्राप्त होऊ शकते. यासाठी सरकार, प्रशासन आणि शेतकरी यांच्यात समन्वय आणि सहकार्य असणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट, म्हणजे शेतकऱ्यांना 50,000 रुपये मिळणार. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.